मित्रांनो, हेच ते आहे Elevated nature trail, ज्याला मराठीत उंच निसर्ग मार्ग असं बोलतात आणि काही रूल्स रेग्युलेशन त्यांनी इथे दाखवलेले आहेत. नमस्कार मंडळी, आज मी Elevated nature trail पाहण्यासाठी आलो आहे. सकाळचे आता 9 वाजलेले आहेत आणि पण प्रॉब्लेम एकच झाला की गेटवर येत्यावेळी तुमचा जो स्कॅनर आहे तो बरोबर रीड करत नव्हता आणि इथे तुम्ही जर वेब बुकिंग केली नसेल ना तर तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळत नाही. हा एक इथले डिसॲडव्हान्टेज आहे. तर चला ठीक आहे, हरकत नाही, काय ना काय ऑप्शन नवीन असल्यामुळे काही प्रॉब्लेम्स होत असतात, तर त्याच्यातून पण सोल्युशन हो निघेल, काढतील ती लोकं. तर हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हे केवढं प्रचंड दगड वगैरे आहे तिकडे आणि हे एलिव्हेटर पूर्ण जंगलामधून बनवलेलं आहे आणि जंगलात तुम्ही बघू शकता की या साईडला कसे सपोर्ट दिलेले आहेत आणि त्याच्यावरती ते हे त्यांनी बनवलेलं आहे. तर सुंदर आणि ज्यांना निसर्ग आवडतो त्यांनी नक्कीच इकडे यावं. तर मित्रांनो, तुम्हाला काय काय ऐकायला येते ते मला सांगू शकता तुम्ही. बघा, मी सांगतो तुम्हाला, पोपटांचा आवाज, कोकिळीचा आवाज, कावळ्यांचा आवाज, चिमण्यांचा आवाज मला ऐकायला येतोय आणि काहीतरी वेगळं एवढं हे का ह्या प्रचंड झाड आहे त्याच्यावरती काहीतरी आवाज येतोय आणि ठीक आहे, हरकत नाही. हे आवाज पाहण्यासाठीच आपण इथं आलेलो आहोत आणि मस्त चला आनंद घेऊया याचा. हे बघा झाडी किती आहे तिकडे आणि त्यांनी जी ही कल्पना ज्यांनी आणली ते आपल्या सिंगापूरला देखील असंच एक प्रकारचं नेचर ट्रायड आहे. It is very popular. तर त्याची एक संकल्पना घेऊन BMCने इथे मुंबईमधल्या
मलबार येथे टुरिस्ट प्लेस ओपन केलेले आहे. ते kamala neharu parkच्या बॅक साईडला आहे आणि तुम्हाला जर तिथे यायचं असेल तर तुम्ही ग्रँड रोडला उतरू शकता आणि तिथून तुम्ही 105 नंबर बस आणि 42 नंबर बस पकडू शकता आणि या दोन्ही बसचा हा लास्ट स्टॉप असेल. गाडीचा किराया फक्त 6 रुपये, AC coach आहे, तर तुम्ही तिथपर्यंत आराम के साथ पोचू शकता. आणि याचं ओपनिंग देखील गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आलं होतं आणि त्याचं ओपनिंगसाठी इथले MLA जे आहेत मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते करण्यात आलं आणि जवळजवळ 3 वर्ष याचं काम चालू होतं.
आणि ह्या
जवळजवळ 22 करोडच्या आसपास त्याला खर्च आला आणि खरोखर हा एक अनोखा असा प्रोजेक्ट की कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये हा उभारण्यात आलेला आहे.
तुम्ही
कारण आजूबाजूला तुम्ही पाहाल तर जिकडे तिकडे सर्व बिल्डिंगच बिल्डिंग आणि त्याच्यामध्ये हा फॉरेस्टचा जो प्लॉट होता किंवा जे फॉरेस्टचं जंगल होतं त्याच्यामध्ये चांगली आयडिया घेऊन हा बनवण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघता तिथे प्रत्येक फार वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुम्हाला पाहायला मिळतील आणि तिथून तुम्हाला समुद्राचं दर्शन देखील होतं आहे. आणि ह्या अशा सानिध्यात गेल्याने आपल्याला बराच आपला स्ट्रेस कमी होतो. तुम्ही पाहू शकता, वेळ असेल तर सर्व काही पॉसिबल आहे. हे पहा, तिथे एक कावळ्याने घरटं देखील बनवलेलं आहे बघा, समोर दिसतंय. किती आनंदामध्ये तो त्या झाडावर, कारण जर जिथे सेफ प्लेस वाटते ना त्याच ठिकाणी हे पक्षी ना हे येत असतात आणि आपलं घरटं म्हणा किंवा आपला निवारा करत असतात. आणि हा जो एलिव्हेटेड नेचर ट्रायल जो आहे ना तो पूर्ण लाकडाने बांधला आहे, लाकडाने, आणि त्याचं जे फाउंडेशन आहे ते हेवी मेटलने बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता खाली देखील त्याचं जे फाउंडेशन आहे ते पण चांगल्या प्रकारचं आहे. आणि हे नागमोडी वळण आपण चालत चालत करत जात असतो ना, ते मनाला एवढं भारावून जातं आहे बघा. काही ठिकाणी त्यांनी अशा प्रकारे ते इंडियन गोल्डन ऑरेल म्हणजे पक्ष्यांचं कुठल्या कुठल्या प्रकारचे पक्षी इथे आहेत त्याचं डिस्क्रिप्शन देखील त्यांनी तिथे दिलेलं आहे. तर सकाळचं इथे स्लॉटवरच बुकिंग होत असते. तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची वेबसाईट देतो, त्याच्यावरती तुम्ही जाऊन तिकीट काढू शकता. पण जर तिकीट नसेल तर तुम्ही इथे येण्यात अर्थ नाही, कारण एंट्री इथे मिळत नाही आणि इथे कॅश काउंटर वगैरे असा कुठल्याही प्रकारचा नाही. इन फ्युचरमध्ये होऊ शकेल, पण आता सध्या तशी कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही आहे. तर या सफारीतून जात जात असताना की मनाला एवढं आनंद वाटतो की खरोखर आपण राहत्या जवळपास हार्डली काही एक दोन तासाच्या अंतरावर अशी जागा आहे, ते एक अट्रॅक्शन आणि हा एक मुंबईमधला स्पेशल टुरिस्ट प्लेस म्हणून यापुढे देखील त्याची गणना होणार आहे. आणि इथे फॉरेनर्स म्हणा, स्टुडंट म्हणा, मॉर्निंगला वॉकिंगसाठी येणारी लोकं म्हणा, सर्व येत असतात इथे. आणि त्याची 285 मीटरची लेंथ आहे. आणि तसं पुढे गेल्यानंतर तिथून
आणि या एलिव्हेटेडचा जो एंड आहे तो डोंगरवाडी वुड्स इथे संपतो आणि तिथून तुम्ही पुढे लास्टला गेल्यानंतर यू टर्न घेऊन परत तुम्हाला इकडे यायचं आहे. तर एवढं हिरवळ पाहिल्यानंतर कोणालाही आवडणार आहे असे एक छोटंसं एक कविता पण आपल्याला आढळू शकते की श्रावण मासी हर्ष मानसी हिरवल दाटे चोहीकडे. अहो श्रावण पण नाही आहे ते, आता तर उन्हाळा आहे. या चक्क उन्हाळ्यामध्ये देखील आपल्याला असंच श्रावणातलं सारखं दर्शन मिळतंय. हे समुद्र चौपाटी आहे समोरची, ती देखील पाहायला मिळते आपल्याला, तिचं देखील दर्शन होतंय. ते हिरवेगार हवा तिकडून येत असते आणि आपल्याला थंडावा देत असते. तर या उन्हाळ्यात देखील ही अशी आपल्याला हिरवगार पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, तुम्ही गेस करू शकता की पावसाळ्याच्या दिवसात इथे काय असेल. हा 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 हा, खरोखर हिरवं आणि हिरवं आणि पक्ष्यांचा तर किलबिलाट एवढा असेल की खरोखर परत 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 या ठिकाणी यायला आपल्याला आवडेल. आणि यापुढे मुंबईमध्ये जर टूर वगैरे कुठल्या येत असतील तर त्याच्यामध्ये ह्या देखील Elevated nature trail जे आहे त्याचा पण त्याच्यामध्ये समावेश होणार आहे. आणि हे पाहिल्याशिवाय त्या टुरिस्ट लोकांची मौज ही अपुरी राहणार आहे. त्याच्यासाठी ते नक्कीच या इथे येऊन ते भेट देतील. आणि हाच शेवटचा यू टर्न आहे. ह्या सर्कलवरून परत राऊंड मारून आपल्याला परत मेन एंट्री गेटच्या दिशेने जायचं आहे. स्ट्रक्चर पाहू शकता किती चांगल्या प्रकारे त्यांनी बांधलेलं आहे. एवढ्या डोंगरावर त्यांनी किती टेक्निक यूज करून हे बांधण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर त्यांनी बऱ्याच ठिकाणी एक्झिट पॉईंट देखील ठेवलेले आहेत. हे आहे समुद्रातील दर्शन आणि ही हिरवीगार मनाला आनंद देणारी अशी हिरवळ. बऱ्याच प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पंछी देखील इथे आहेत. हे पाहण्यासाठी तुम्हाला 1 तासाचा तिथे अवधी दिला जातो, कारण नंतर नेक्स्ट स्लॉटसाठी येणारी माणसं देखील गेटच्या बाहेर सर्व येण्याची प्रतीक्षा करत असतात. सर्व व्हिजिटर्स बाहेर आल्यानंतरच दुसऱ्या बॅचला आतमध्ये सोडलं जातं. आणि तुम्हाला माहितीच असेल, याची तिकीट इंडियन लोकांसाठी फक्त आणि फक्त 25 रुपीज आहे आणि फॉरेनर जर असतील तर त्यांच्यासाठी 100 रुपीज आहे. पण हे फक्त वेब चेकिंगवरूनच तुम्हाला तिकीट अवेलेबल आहे. अजूनपर्यंत तशी कुठलीही सुविधा नाही आहे, हरकत नाही. तर आपण आता पुढे पुढे या वॉकवेनी जाणार आहोत. पाहू शकता बरीच माणसं तिथे आलेली आहेत हे पाहण्यासाठी, निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आलेली आहेत. आणि अशा छान पद्धतीने तो वॉकवे बांधलेला आहे.
आणि इथे बऱ्याच उंच उंच झाडांचं देखील दर्शन आपल्याला होतं. तुम्ही पाहू शकता की ते आकाश आणि ती उंच उंच झाडे आणि पाहण्यासाठी आलेले टुरिस्ट. या नेचरचा आनंद घेताना बरेच निसर्गप्रेमी लोक तुम्हाला दिसत आहेत की वेळात वेळ काढून ते हे पाहण्यासाठी आलेले आहेत. अगदी या <clears throat> नेचर मधून जाताना फार मनाला एक सुखद अनुभव. वरती असणार झाडांवर असणारे ते पक्षी, त्यांचा किलबिलाट आणि ही प्रचंड मोठी झाडे कदाचित मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत, पण आपण आज इथे पाहणार आहोत. ते हा जो प्रोजेक्ट केला आहे त्याच्या माध्यमाने आणि ह्याचं अभी धूप आने लगी है तो थोड़ा सा अभी का जो टेम्परेचर है वो आपको तो पता है मुंबई का टेम्परेचर कितना है. तो अभी मगर यहाँ पेड़ होने की वजह से थोड़ा ठंडा है, तो इतना महसूस नहीं होता कि. और अभी तो 9:45 बजे है, तो इतना कुछ मौसम का असर नहीं हो रहा है. तो आप देख सकते हैं, बहुत अच्छा है ये साइड में, आप ज़रूर आइए और देखिए.
या नेचरचा आनंद घेतल्यानंतर मी आता परत परतीच्या दिशेने चाललेलो आहे आणि राईट साईडला पाहताय तुम्ही की प्रचंड दगड असे आहेत आणि हा एक्झिट गेट आहे आणि या एक्झिट गेटवर तुमचा QR code देखील तयार करून ठेवायचा आहे, कारण जातेवेळी तो स्कॅन करून नंतरच बाहेर तुम्हाला जायचं आहे. तर अशा प्रकारे हा आजचा माझा प्रवास फार आनंदी आणि काही आठवणी ठेवण्यासारखा होऊन गेला. आनंद वाटतो की आमच्या मुंबईमध्ये देखील असं एक एलिव्हेटर नेचर ट्रेल ओपन झालं आणि तुम्ही देखील याला व्हिजिट देण्यासाठी नक्कीच या, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि मी आता माझ्या परतीच्या प्रवासाला निघतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया परत.